रामकृष्ण हरी. मित्रांनो, हे पहा, आता पिंपळामध्ये परत पाऊस चालू झाले आहे. अं, रात्रभर हे थोडी टिपटिप चालू होती, पण अं, काही एवढी नव्हती. काल दीड वाजता जो पाऊस झाला दहा मिनिटं, त्याची तीव्रता फार होती. आणि आणि त्याच्यानंतर हे दहा मिनिटांनी दहा मिनिटच पाऊस झाला, त्याची तीव्रता थोडी कमी होती.
त्याच्यामुळे झालं.
पण आता दुपारचे किती वाजलेत? दोन वाजायला आलेले आहेत. आता आता पूर्व दिशेकडून पाऊस चालू झालेला आहे, म्हणजे पूर्वेकडून असं पश्चिमेकडे असा पाऊस पडताना दिसतोय. पश्चिमेकडेच हवा वाहते. आज अ, पिंपळगावच्या सगळ्या लोकांची, शेतकऱ्यांची कामं बंद आहेत. अ, शेतात खुराप खुरापणी करता येत नाही, काय मालही काढता येत नाही. आता ज्यांच्या काय माल वगैरे काढायचा राहिलेला आहे त्यांनी सकाळीच अ, आतापर्यंत काढून घेऊन मार्केटला पाठवला असेल. पण अ, आता आता काय, आता फक्त ज्यांच्या बेबी कॉर्न मका तोडायच्यात त्यांना मात्र बेबी कॉर्न मका तोडता येणार नाही, कारण बेबी कॉर्न मका न्यायला जे व्यापारी येतात ते संध्याकाळी येतात पाचच्या नंतर. पण पावसामध्ये काय तोडता नाही येणार. आणि खुरापणी तर बिलकुल आता आठ दिवसही खुरापणी करता येणार नाही. आणि जर पाऊस असा चालू राहिला दोन तीन दिवस तर पंधरा दिवस काहीच करता येणार नाही. हा बघा, आता थोडी पावसाची इंटेन्सिटी वाढलेली आहे बघा. आता आपण ह्या ज्या बंगल्या पुढे बसलेलो आहोत, हे बघा, आभाळ हे पूर्ण काळे दिसते बघा तुम्ही. इथं हे सगळे बंगलेच आहेत. अं, आता तुम्हाला हे बंगले दिसतात म्हणजे तुम्हाला वाटणे हे काय शहर आहे का काय, पण शहर नाहीत. लोकांनी शेती करून अं, आणि पोटाला चिमटा घेऊन हे बंगले बांधलेले आहेत. तर शेतकऱ्यांनी हे जे बंगले बांधले ते त्यांचं त्यांनाच माहीत कसे बांधले असतील. अं, पण बंगले पाहिल्यामुळे तुम्हाला वाटलं असेल हे काय फार मोठं शहर आहे का काय, तसं शहराचा भाग नाही.
आता बी अशी परिस्थिती आहे का लोकांचं कांदा अक्षरशः सडून चाललं आणि कांद्याला बाजार नाही. आणि प्रत्येक मालाचे जर इथून मागच्या काळात जर चांगले पैसे झाले असते तर लोक आज अं, शहराच्या वर खेडेगावाने राहिले असते. लोकांच्या आता खेडेगावांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या कंपन्या असत्या, अं, शेतकऱ्यांक सुद्धा चार चाकी गाड्या असत्या, कुठे फिरायला वगैरे गेल्या असती महाबळेश्वर, लोणावळा, भंडारदरा. पण तशी काय शेतकऱ्यांची परिस्थिती, शेतकऱ्यांनी फक्त आपली जी जुनी घरं होती त्या जुन्या घरांना अं, मातीच्या भिंती होत्या आणि वरून कौलं होती आणि त्या मातीच्या भिंतीला खाली आता कसं आपण स्लॅबची इमारत बांधताना खाली रिंग टाकतो, तशा रिंग नसल्यामुळे ती ती भिंती सुटवायच्या आणि कौलं फुटायची. त्यामुळे लोकांनी वादळ वाऱ्यापासून रक्षण व्हावं म्हणून हे स्लॅबची इमारती बांधलेली आहेत. म्हणजे वादळ वाऱ्यापासून संरक्षण व्हावं म्हणून हे काय हौसने बांधलेले नाहीत.
उडून जायची कौल विलायची कौल.
हा इलायती कौलं जुन्या काळात उडून जात होती. जर वादळ आलं तर इलायती कौलं उडून जात होती. हे बघा बाबा आहेत, ह्या बाबांचं वय शंभर वर्ष पूर्ण झालेलं आहे, शंभर वर्ष. आणि बाबांनी जुन्या काळात फार कष्ट केलं असल्यामुळं, काम चा काम केलं असल्यामुळं बाबांची तब्येत आता चांगली आहे. बाबा पूर्वी स्कूटी गाडी सुद्धा चालवित होते. बघा बाबांनी जुन्या काळासारखं पोत डोक्यावर घेतलेलं आहे. आता लोक छत्रीत छत्री घेतात डोक्यावर, असं काय पोत कुणी घेत नाही. असं पोत डोक्यावर घेऊन गावात येणार कुणी माणूस सध्या दिसत नाही.
गोमचा करू पहिले गोमचा करायचं.
आता पावसाची थोडी तीव्रता कमी झालेली आहे. आता झिमझिम पाऊस चालू आहे.
हवाई हवाई पावसाचं नाही म्हणून मोर इथून पावसाचं नाही लागत.
हा हा हा.